माझं नाव प्रयागबाई, गाव दौनापूर, जिल्हा बीड, तालुका परळी. मी लॉकडाऊन पडायच्या आधी दोन तीन वर्षापासून इथं येते. मला भरपूर अनुभव आहे इथला. मग तर काही माझी परीक्षा घेतली म्हणून माझ्या तेवढं लेकराचं दुखलं, मग मला लय दुःख वाटलं. मग तर ह्या का मला इथलाच गुण येते, कधी बी मी कुठं जात नाही, मला इथला सगळा अनुभव आहे. माझ्या पुतण्याच्या एवढ्या मेंढ्या मरत होत्या की कितीतरी मरायच्या मेंढ्या, मोठ्या मोठ्या.
रोज रोज किती मरायच्या?
रोज चार पाच सहा मेंढ्या मरायच्या, तीस तीस हजाराची मेंढी होती.
एक एक मेंढी तीस हजाराची, अशा रोज पाच पाच सहा सहा मेंढी मारायच्या.
हो.
बोला.
आणि पुन्हा मग मी माझा विश्वास धरीत नाहीत ते, तरी पण मी म्हणलं कसं तरी वाटायला, मग मी म्हणलं अरे प्रकाश काय कर, मी जिथं जाते महाराजाकडे तिथला आशीर्वाद घेऊन येतो. एवढ्या मेंढ्या मारायला, त्याची मेंढी होती दोनशे. तर म्हणला बरं काकू कसं करावं लागेल. मी आणलं महाराजाला घेऊन ये, मग सप्ताह चालू आहे म्हणलं, महाराज काय म्हणते की ते ऐक म्हणलं त्याचं. तर मग म्हणला तुमच्याच फोनवरून कॉल करा म्हणला. मग केला कॉल, तर महाराज म्हणले नाही सप्ताह चालू आहे, कसं यायचं काकू. तर मग मी म्हणलं काही करा, मग तर यावाच लागतंय, लय नुकसान होईल. तर नाही म्हणले येणं होत नाही. मग संध्याकाळी दोन माणसं आले आमच्या इथं, आले महाराजाला बोलले, म्हणले सकाळी येऊच म्हणले, काही हरकत नाही, भक्तासाठी येणंच आहे म्हणले, एवढे कष्टी व्हायल्यावर यावाच लागल. तर सकाळी महाराजांनी स्वतःची गाडी घेतली, इंजेगावला आले. इंजेगावला आले तर तिथं एवढे ढेकळं, एवढे परेशान होईले, चलता येईना, म्हणाले भक्तासाठी चलावंच लागेल म्हणाले तेवढ्या ढेकळामध्ये. <laughs> आणि पुन्हा मग गेले मेंढ्या मेंढ्यापाशी, मेंढ्याला पेंड आणायला लावली, पेंड आशीर्वाद घेऊन पेंड टाकायला लावली सगळ्या मेंढ्याला. आणि म्हणले आताच्या आता घरी आहेत मेंढ्या, त्याला ही पेंड चारा म्हणले, सगळ्याचं कमी होऊन जाईल म्हणले. तर मग सगळ्याला पेंड चारली आणि आता मेंढ्या बऱ्या झाल्या हो का.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत स्वागत.